चपटता उधळे लाली गोपाळी राम पारी दिशा नाही उजळल्या आले गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस सविच गोकुळ लेई भारी जव आहे कोल्हापुरी गोकुळ लेई भारी गोकुळची दर्जदार दुग्ध उत्पादन आहे गोकुळ अस्सलच कोल्हापूरची जयंती दिल्लीत पहिल्यांदा संसद भवन मध्ये जर कुणी सुरुवात केली असेल तर हा संभाजी आजपर्यंत एकदा ही शाहू महाराजांची जयंती ही पार्लमेंट मध्ये झाली नव्हती ते मी सुरुवात केलेली मला हे पूर्ण मी तो शिकवत आहे मला तर एक प्रश्न विचारायचा आहे एक यासिन भटकळ हा अतिरेकी होता अतिरेकी आहे इंडियन मुजाहिदीन संघटनेचा तो सदस्य आहे जर्मन बेकरी जो बॉम्बस्फोट झाला त्याचा मुख्य आरोपी आहे सात आठ ठिकाणी ते आज भारतात जे बॉम्बस्फोट झाले त्याचा तो प्रमुख आहे प्रमुख म्हणजे त्याचा त्याचा मुख्य एक भाग होता त्याचा हा यासिन भटकळ विशाळगडला राहिला होता हे त्याची नोंद आहे डोळा मोठा ती राहिलाय कुठे विशाळ गड किल्ल्यावर त्यावेळी हे महाशय कुठे होतोय त्यावेळी यांचं पुरोगामित्व लपलं होतं आणि मला शिकवतात पुरोगमित्व काय शाहू महाराजांच्या घराण्यात शिवाजी महाराजांच्या घरात माझा जन्म झालाय आणि म्हणून मला काय पुरोगामित्व आहे मला पूर्णपणे माहित आहे <coughs> गडकोट किल्ल्यांचं मी प्रामाणिकपणाने काम करत आलोय आजपर्यंत रायगड किल्ल्याचं आहे तुम्ही किती गटकोट किल्ल्याला पैसे दिले तर पाच कोटी रुपये मी विशाल गडला दिले पुरातन खात्याच्या माध्यमातून रांना जिथं तारा राणेंचं वास्तव्य तिथं होतं हे पाच कोटी सुद्धा कुणी दिलं नाहीत माझ्या प्रयत्नात गटकोट किल्ल्याच्या पुरातन खात्याच्या माध्यमातून दिले हे ते दिसल नाही मग गटकोट किल्ल्यांसाठी मी प्रामाणिक प्रयत्न करा नको अतिक्रमण निघण्यासाठी माझा प्रयत्न नसावा दीड वर्षापासून मी माझं त्यावेळी तुम्हाला दीड वर्षात पालकमंत्री तुम्ही असता तुम्हाला किंबणा आणि इथल्या नेत्यांना ने दिसून येते का सरकारने सुद्धा का गांभीर्य घेतलं नाही का प्रशासनाने गांभीर्य घेतलं नाही जे तुम्हाला माहित होतं मी येणार आहे तिथं सगळे शिवभक्त येणार आहेत अकराशे शिवभक्तांच्या मध्ये का तुम्ही यंत्रणा लावली नाही आक्रोश दाखवणार आहे भक्त कारण त्यांची जेन्युअनली तो अडचणीत आहे ज्या अडचणीत म्हणण्या विषय बघायला लागले ना काय चाललंय आता विशाळगडवर अहो ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं रक्षण केलं स्वराज्याचं रक्षण केलं ज्या मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर छत्रपती संभाजी महाराज छत्रपती राजाराम महाराज ताराराणींचं वास्तव्य होतं अनेक राजधानीमध्ये विशाळगड ही एक राजधानी आहे मराठ्यांची आणि या विशाळगडवर असा गलिचपणा जो चालतो तुम्ही सहन करू शकता तुम्ही म्हणताय संभाजीराजेंचं पुरोगमित्व करायला लागल्या हो तुम्ही स्वतः तुमचं पुरुगमित्व काय तुम्ही स्वतः आत्मचिंतन करा कुठना कुठना पैसे इकडे तिकडे गडबड केले आणि जाताना दुसऱ्या महायुतीमध्ये आयुष्यभर शाहू फुले आंबेडकर नाव घेत आणि जात तिसरीकडे मला शिकू नये तिने आणि कोणी शिकू नये मला मी प्रामाणिकपणाने करत आलेले ह्याच्या पुढे सुद्धा प्रामाणिकपणाने करणार शिवाजी महाराजांचं शाहू महाराजांचा आदर्श घेऊन चालणार आहे संभाजी छत्रपतींना तसंच चालणार आहे आणि मग मला स्पष्ट तुमच्या पुढं त्या गोष्टी बोलायच्या होत्या अनेक ना सगळ्यांनी माझ्याबद्दल जे मी काही बोललो ते बोललेच सगळे तुम्हाला काही विषय प्रश्न असतील तर आपण मला कवल नाम घ्या रोजच्या भोजनात हवच हवं गोकुळ दही नाम घेता गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आर के चॅनेलला च्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ला क्लिक करायला विसरू नका